पांडव महात्मे आहेत Maharaj, त्यांनी त्यांनी जीवनभर राज्य केलं, सगळ्या गोष्टी त्यांनी झाल्या आणि शेवटी वल्कल वस्त्र परिधान करून हिमालयाच्या दिशेने जाण्याकरिता निघाले. जे केदारनाथात गेले, केदारनाथातून बद्रीनाथाकडे जाण्याकरिता निघाले आणि बद्रीनाथाच्या पुढे गेल्यानंतर त्यांना सतोपंथानं प्रवास अशा पद्धतीने सुरू झाला. हा जो स्वर्गारोहणाचा प्रवास आहे त्याला सतोपंथाचा प्रवास म्हणतात. एका एकाला थांबावं लागलं. आधी नकुल थांबला, त्याला गणितज्ञ असल्याचा अभिमान झाला होता, त्याच्या अभिमानामुळे त्याला तिथंच थांबावं लागलं. मग सहदेव थांबला, त्याला सौंदर्याचा अभिमान झाला होता, त्याला तिथंच थांबावं लागलं. त्याच्यानंतर त्यांनी Maharaj भीमाला थांबावं लागलं, तो बलाचा अभिमान झाला होता. द्रौपदीला थांबावं लागलं, तिच्याकडून एक अपराध घडला होता. त्याच्यानंतर त्यांनी अर्जुनाला थांबावं लागलं, त्याला धनुर्धर असल्याचा अभिमान झाला होता. आणि त्याच्या पुढे त्यांनी धर्मराज एकटाच स्वर्गाला जाण्याकरिता निघाला. आणि तो जात असताना त्याची परीक्षा झाली Maharaj. काय परीक्षा झाली? त्याच्याकडे त्यांनी Maharaj एक कुत्रा आला सतोपंथावर जाताना आणि कुत्रा माणसासारखा बोलू लागला. म्हणला, धर्मा, मला माहिती आहे तू स्वर्गाला निघालास, मला सुद्धा तुझ्या बरोबर यायचं, माझी विनंती आहे, मला स्वर्गाला घेऊन चल. असं ज्या वेळेला म्हणू लागले, अरे म्हणून तू कुत्रा आहेस, तुला कसं न्यायचं? म्हणे मला बाकीचं माहित नाही, मी तुला शरण आलेलो आहे, तू मला त्यांनी स्वर्गापर्यंत घेऊन चल. ठीक आहे म्हणे, चला चला म्हटले की धर्मराज कुत्र्याला घेऊन त्यांनी बरोबर निघाले. आणि जात असताना त्यांनी Maharaj त्या स्वर्गामध्ये प्रवेश करायचा आहे आणि प्रवेश करताना त्यांनी त्यांना अडवलं. म्हणे काय आहे, मी स्वर्गापर्यंत येऊन पोहोचलेलो आहे, माझा अधिकार आहे स्वर्गात जाण्याचा, जीवनभर मी धर्म पाळलेला आहे, असं सांगायला सुरुवात केली. ते म्हणे ठीक आहे, तुमचा अधिकार आहे, पण हा कुत्रा आतमध्ये येऊ शकत नाही, तुम्ही एकटे आतमध्ये या, कुत्र्याला आतमध्ये येता येत नाही. त्यानं ठामपणे निर्णय दिला धर्मराजानं. तो म्हटला, जर कुत्र्याला आतमध्ये घेणार असले तरच आत येईल, जर कुत्र्याला घेणार नसले तर मला पण तुमचा स्वर्ग नको. आता नाईलाज झाला त्या स्वर्गातल्या लोकांचा आणि कुत्र्यासहित आतमध्ये घेतला धर्मराज. महत्वाचे, कुत्रा स्वर्गात गेला धर्मराजाची संगती केली म्हणून. तो कुत्रा सामान्य नव्हता, तो यमधर्म होता आणि कुत्र्याच्या रूपात प्रत्यक्ष प्रगट झाला होता, परीक्षा घेत होता. माणसाची शेवटपर्यंत परीक्षा होते Maharaj. त्या धर्मानं आतमध्ये प्रवेश केल्याबरोबर त्याचा एक अंगठा गळून पडला म्हणतात. पण अरे अंगठा कसं काय गळून पडला? सगळं त्यांनी आतमध्ये गेलं शरीरानं, अंगठाच गळून पडला. ते म्हणजे एकदा खोटं बोलला होता, जीवनात एकदा खोटं बोलला होता. म्हणजे त्यांनी नरोवा कुंजरोवा असं झालं होतं ना, हत्ती मेला का त्यांनी अश्वत्थामा मेला माहित नाही, तुम्ही भागवत कथा त्यांनी ऐकत असता, त्याच्यातला हा प्रसंग नरोवा कुंजरोवा, एकदा खोटं बोलला तर एक अंगठा गळून पडला. आता तुम्ही कीर्तन अंगावर ओढून घ्या, आपलं काय काय गळून पडेल आणि आपलं काय काय स्वर्गात जाईल याचा आपण विचार केला पाहिजे. माझं तर काहीच जायचं नाही. आत्मपरीक्षण केल्यावर कळतं ना मला, ज्याचं त्याने आपलं आपलं पाहायचं काय ते. म्हणजे त्यांनी Maharaj संतांची संगती केल्यानंतर कुत्रा सुद्धा त्यांनी स्वर्गात जाऊ शकतो, म्हणून त्यांनी कुत्रा होऊन जरी संतांच्या संगतीत राहिलं तरी ते कल्याण करणारेच आहेत.